ठाणे शहरात शुक्रवारपासून सुरू असलेल्या पावसाचा जोर शनिवारी पहाटे वाढला. शहरात पहाटे 3 तासात 75 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली असून या पावसामुळे शहरातील अनेक सखल भागात स्कूटरचं अर्धचाक बुडेल इतकं पाणी साचलं होतं. त्यामुळे येथील वाहतूक संथ गतीनं सुरू होती. तर सिद्धेश्वर तलाव परिसरात संरक्षक भिंत पडल्यानं रस्ता खचला असून यात कुणीही जखमी झालेलं नाही. ठाणे शहरात शुक्रवारी दिवसभर पाऊस सुरू होता, परंतु पावसाचा जोर फारसा नव्हता. शनिवारी पहाटे पावसाचा जोर वाढला. गेल्या 24 तासात शहरात 104 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली आहे. त्यापैकी पहाटे 5:30 ते 8:30 या 3 तासात 75 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. याच काळात शहरातील सखल भागात पाणी साचलं होतं. गजानन महाराज चौक, वंदना सिनेमागृह, जांभळी नाका, पेढ्या मारुती मंदिर परिसर, कोपरी येथील बाराबंगला तसंच इतर सखल भागांमध्ये पाणी साचल्यानं हा परिसर काहीसा जलमय झाला. इथे स्कूटरचं अर्ध चाक बुडेल इतकं पाणी साचलं होतं. त्यामुळे या भागात वाहतूक काहीशी संथ गतीनं सुरू होती. पाचपाखाडी भागातील सिद्धेश्वर तलावातील रस्त्यालगतची संरक्षक भिंत कोसळली असून त्यामुळे रस्त्याचा काही भाग खचला. या घटनेत कुणीही जखमी झालेलं नाही. सकाळी 8:30 वाजल्यानंतरही शहरात पाऊस सुरूच असला तरी पावसाचा जोर काहीसा कमी झालाय. त्यामुळे सखल भागात साचलेलं पाणी काहीसं ओसरताना दिसून येत आहे. दरम्यान पावसात शहरातील महामार्गांवर वाहतूक मात्र सुरळीतपणे सुरू असल्याचं चित्र दिसून आलं.